तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येथे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे आपलं जे कपाशी पिकावरती बोंड अळीचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपण त्या बोंड अळीवरती कोणकोणत्या प्रोडक्टची फवारणी घेऊन इथे 100% नियंत्रण मिळवू शकतो, तर या संदर्भात एक सविस्तर माहिती घेण्याचा या व्हिडिओमार्फत येथे प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करून घ्या, कारण मी भरपूर सारे कपाशी पिकासंदर्भात खूप सारे व्हिडिओज येथे बनवलेले आहेत, तर तुम्हाला त्या व्हिडिओचा देखील येथे लाभ होईल. शेतकरी मित्रांनो, पिकावरती जर बोंडअळीचा खूप सारा प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा टायमाला मार्केटमधले किंवा दुकानामधले खूप सारे प्रोडक्ट तिथे वापरू शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, जे 100% आपल्याला नियंत्रण मिळवून देणारे जे प्रोडक्ट आहेत तर त्या संदर्भात मी इथं माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जे मी 4-5 प्रोडक्ट इथे सांगणार आहे तर त्याच्यापैकी तुम्ही कोणताही प्रोडक्ट फवारणीसाठी तिथे वापरू शकत आहात. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे सर्वात स्वस्त जे कीटकनाशक आहे किंवा आळी मारणारं जे बोंडअळीसाठी नियंत्रित करणारं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे मित्रांनो आपलं जे सिजंटा कंपनीचं जे प्रोक्लेम येतं, ज्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 5% हा घटक असलेलं तुम्ही मार्केटमधलं कोणतंही प्रोडक्ट तिथे वापरू शकता. मित्रांनो, आपण जर या प्रोडक्टच्या नियंत्रणाचा जर विचार केला तर आपल्याला याच्यासोबत कोणतं पण गॅस पॉयझन असलेलं एक कीटकनाशक वापरायचं आहे, जसं ज्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस 50% हा घटक असतो किंवा प्रोपेनोफॉस हा घटक असतो किंवा क्विनॉलफॉस हा घटक असतो. हे घटक असलेले शेतकरी मित्रांनो आपल्याला प्रोपेक्स सुपर हे पाहायला मिळतं आणि त्याच्यासोबतच जे गार्डा केमिकलचं हमला 550 हे कीटकनाशक पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, आपण जर इमामॅक्टिन बेन्झोएट 5% हा घटक असलेला कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी करणार असाल तर आपल्याला याचं प्रमाण 10 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपसाठी तिथे वापरायचं आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला गॅस पॉयझन असलेलं हमला जर वापरणार असाल तर त्याचं प्रमाण तुम्हाला 40 मिली प्रति 20 लिटरच्या पंपसाठी तिथे वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं एक प्रोडक्ट. त्याच्यासोबतच पुढचं थोडं कॉस्टली प्रोडक्ट जातं, थोडं महागडं जातं. तुम्ही मित्रांनो कोणत्याही व्हिडिओमधलं प्रोडक्ट वापरू शकताय बोंडअळीसाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे सिजंटा कंपनीचं आपल्याला जे अँप्लिगो हे जे कीटकनाशक पाहायला मिळतं तर तुम्ही याची देखील तिथे फवारणी करू शकताय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 20 लिटरच्या पंपसाठी 10 मिली अँप्लिगोचं प्रमाण तिथे वापरायचं आहे आणि 100% जे तुमच्या बोंडअळी जर कपाशीवरती आलेली असेल तर ती तिथे मरणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले दोन प्रोडक्ट, याच्यापैकी कोणतं पण वापरा. तिसरं जे प्रोडक्ट आहे मित्रांनो तर ते म्हणजे आपलं FMC कंपनीचं कोरेजन हे जे प्रोडक्ट येतं तर तुम्ही याची देखील तिथे फवारणी करू शकताय. जर तुम्ही कोरेजन वापरत असाल तर तुम्हाला प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 5 मिली तिथे कोरेजनचं प्रमाण वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे 3-4 प्रोडक्ट सांगितले तर याचा खूप चांगल्या प्रकारे तुमचा बोंडअळी मारण्यासाठी रिझल्ट येणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे 4 नंबरचं जे प्रोडक्ट आहे तर ते म्हणजे आपलं नागार्जुना केमिकल कंपनीचं जे प्रोपेक्स सुपर हे जे कीटकनाशक येतं, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन हा घटक आहे, तर या कीटकनाशकाचा देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ज्या बोंडअळीवरती 100% रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला याचं प्रमाण प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 40 मिली तिथे वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी जे 4 प्रोडक्ट सांगितले बोंडअळीसाठी 100% तुम्हाला रिझल्ट मिळवून देणार आहे. तुम्ही याच्यापैकी कोणत्याही एका प्रोडक्टची फवारणी करा, फक्त जे इमामॅक्टिन बेन्झोएट जे प्रोक्लेम नावाने येतं तर त्याच्यामध्ये तुम्हाला गॅस पॉयझन असलेलं कोणत्याही कीटकनाशकाची जर फवारणी केली तर 100% नियंत्रण तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बोंडअळीवरती 100% नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला अमावस्येच्या 1-2 दिवस अगोदर किंवा नंतर 100% अमावस्येच्या टायमाला तुम्ही जर फवारणी घेतली तर ते बोंडअळीची जे अंडी वगैरे असते तर ते पण तिथे मरतात आणि अळीवरती पण तुम्हाला तिथे नियंत्रण मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचे ते प्रयत्न करा. तर धन्यवाद.